नमस्कार सर्वांना, शुभ दुपार. आता चालू केलाय लसूण लावायला. दोघीजण लावायला लागले. तिचा बी लावायचा आहे, आधी माझा लावाय म्हणलं, माझा झाला का तिचा लावायचा आहे. घरची कामं झाली, आता आलोय लावायला. गणू बी आमचा लावायला लागलाय, गणूही मदत करतोय. होय गणू? गणूचा लसूण मम्मीने ते लावलेला उगवून आला. आमचा लसूण जरा मागास झाला या. काय कराय, कामातनं लावूनच झालं नाही या. लसूण नव्हता घरी. एवढा असा लावतोय लसूण. मुलकाचा मोठा वापाय रे, कवा लावायचा एवढा वापाय. लसूण बी अजूनही पुरतोय का नाही काय माहिती आता. काय करायचं, लावायचा आता लावून दिवसा लाईट आहे आज, भिजवून काढायचा. काय करायचं, एकदा लावला भिजवला म्हणजे पुन्हा मग खुरपानाचं टेन्शन आहे, पुन्हा काय नाही. काढून पालं काढून बाळा तसं उगवत नसतो लसूण. गप तुझ्या टरपल काढले ना परत उगवत नाही. राहू दे. गणूजी मम्मी आणि पप्पा गेले ती दवाखान्यात आहे ना गणू?
हम्म.
कधी यायचे?
आता येईल वाटतं.
हा.
आता.
यायला लागली ती का?
कोण नसतं.
अकलूजला गेले ती दवाखान्याला, काल गेले ते, आता येतील आज. नंबर आला नव्हता अजून. तर लावतो लसूण. बघा ऊन नाही आज, काय नाही, आबाळ आले त्यामुळं ऊन लागत नाही आणि काय नाही आज. निवांत आहे. कसं बघतोय. शाळेला गेला नाही आज, राहिलाय घरी आज. लावून काढायचा एवढा, भिजवून काढायचा. घरी राहिले तर बसाय कुठलं, घरचं काय तर काम चालूच आहे येळभर, खुटो खुटो खुटो. चालतंय मग, लावतो तयार झाल्यावर ना, उगवून आल्यावर ना बघा पुन्हा व्हिडिओ काढल्यावर त्यात. तेवढाच लावून भिजवून काढायचा. बाय सर्वांना, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये आपण आता.